अक्कलकोटमध्ये एक अत्यंत श्रीमंत व्यापारी होता, त्याचे नाव दामोदर. त्याच्याकडे भरपूर पैसा होता, पण त्याला एकच दुःख होते, त्याला मुलबाळ नव्हते. अनेक दवाखाने, डॉक्टर आणि उपचार करूनही काही उपयोग झाला नाही. दामोदर आणि त्याची बायको खूप निराश झाले होते. एके दिवशी दामोदरची बायको म्हणाली, आपण सर्व काही केले, पण स्वामींच्या चरणी जाऊन त्यांचे दर्शन घेतले नाही. चला, एकदा त्यांच्या पाया पडूया. दामोदरला हे पटले आणि ते दोघे स्वामींच्या मठात गेले. दामोदरने स्वामींच्या पायावर डोके ठेवले आणि आपल्या मनातील दुःख व्यक्त केले. स्वामींनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, मी तुला पाहिले आहे. तुझ्या मनातील इच्छा पूर्ण होईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, घरी जा आणि तुझ्या घराच्या अंगणात एक वडाचे झाड लाव. रोज त्याला पाणी घाल आणि त्याची काळजी घे, बाकी मी आहे. दामोदरने स्वामींच्या शब्दांवर पूर्ण विश्वास ठेवला. तो घरी गेला आणि त्याने अंगणात एक वडाचे झाड लावले. रोज तो आणि त्याची बायको त्या झाडाची काळजी घेऊ लागले. झाड हळूहळू मोठे होऊ लागले. त्याचवेळी दामोदरच्या बायकोला दिवस गेले. नवव्या महिन्यात तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. दामोदर आणि त्याची बायको खूप आनंदी झाले. त्यांनी मुलाचे नाव स्वामी ठेवले. स्वामींच्या कृपेने त्यांच्या जीवनात आनंद परत आला. या कथेवरून हे सिद्ध होते की स्वामी समर्थ आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात आणि योग्य वेळी त्यांना आशीर्वाद देतात.